आज्ञेनुसार थोडेसे माझे दोन शब्द बोलतो आज ठाणे जिल्ह्यातून मला वाटतं हा पहिलाच प्रवेश आज आपल्या मातोश्रीच्या आप या पायरीवर होतोय सर मी आपल्याला वचन देतो की पक्ष संघटना वाढवण्यासाठी जे काय करावं लागेल ते इथे उभे असलेले सर्व कार्यकर्ते मिळून आम्ही आपली पक्ष संघटना वाढवण्याचं ठाणे जिल्ह्यामध्ये दाम, दाम, भेद करून आम्ही आमच्या पक्ष वाढवण्याचं काम करून साहेब मी आज तुम्हाला वचन देतो की यातला एकही कार्यकर्ता कुठेही आता हल्लर नाही आणि ह्याचं वचन मी आज आपल्याला देतोय साहेब ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने काही लोकांची वागणूक आमच्या बरोबर होती आम्ही जरी सत्ताधारी पक्षात असलो तरी आम्हाला आमच्यावर केसेस दाखल केले गेले -के आमच्यावर गुन्हे दाखल केले गेले -के हे सगळं अन्यायकारक आणि महाराष्ट्र तोडण्याचं काम जे लोक का करतायत त्यांना सोडून आज आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे आम्ही महाराष्ट्र जोडण्याचं काम करणार आहे त्याच्या पुढे कल्याण डोंबिवलीमध्ये अनेक नगरसेवक हो ज्यांची इच्छा आहे आप की या आपल्याकडे यावं माझी आपल्याला विनंती आहे आप की आम्हाला सगळ्यांना आपण शरण घ्यावं आणि येत्या काळामध्ये आपले आशीर्वाद द्यावे जेणेकरून आम्ही नागरिकांसाठी आणि पक्ष वाढवण्यासाठी चांगलं काम करू शकू आपले साहेब खूप खूप आभार मानतो आपले आपण आम्हाला प्रवेश दिला त्याबद्दल मी खूप खूप आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र